प्रत्येक गटामध्ये आहे, पण अर्ली व्हरायटी किती लागल्या आहेत? फक्त 9%. आम्ही मेळावे घेऊन सांगतोय, बाबा तुम्ही जानेवारी फेब्रुवारीत लागण करा, रोपाची लागण करा, म्हणजे तुम्हाला 17 महिने 18 महिने थांबावं लागणार नाही. बरं, तुमचे 2-5 टन ऊस उत्पादन कमी निघाल, परंतु 12-13 महिन्यामध्ये कमी निघतच नाही, पण तरी सुद्धा 12-13 महिन्यामध्ये तुमचा जमिनीचा ऊस कारखान्याला येईल. आणि या कारखान्याचा फायदा की शेवटच्या एप्रिल महिन्यामध्ये रिकव्हरी डाऊन होती, ती रिकव्हरी आपल्याकडं चांगली मिळेल. पण आडसालीचा प्रोग्राम आपण राबवतो, आपला आडसालीचा प्रोग्राम 90-90 दिवस चालतो, त्यामुळे मग खोडवा लवकर जात नाही म्हणून लोक बाहेर ऊस घालवतात. असं एकावर एक एकावर एक सगळं आपल्या प्रश्नाची गुंतागुंत आहे. हे सगळं जर टिकवायचं असेल तर तुमची शेती टिकली पाहिजे आणि त्याकरता कारखाना प्रयत्न करतोय. सोलापूर जिल्ह्यात कुठलाही कारखाना करत नाही, फक्त पांडुरंग कारखाना करतोय. मग ते 50% बेणे देण्याचं काम असेल, जीवाणूची खतं देण्याचं काम असेल, जवळजवळ वर्षाला 50,000 लिटर एवढं जीवाणू खत आपल्या कारखान्याचं शेती डेव्हलपमेंट विभाग आपल्याला शेतकऱ्यांना देतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी मागच्या 8 दिवसामध्ये कासेगावामध्ये फिरत होतो, गणपतीच्या निमित्तानं बसायचो, शेतकऱ्यांशी बोलायचो. मग द्राक्ष आणली, मग काय करता, काय नाही म्हणले आम्ही कारखान्याचं खत वापरतो. म्हणजे आपल्या कारखान्याच्या जीवाणू खतामुळं द्राक्षवाले म्हणले की आमच्या द्राक्षाची वाढ चांगली होते. 50,000 लिटरपेक्षा अधिक जीवाणूचं खत आपल्या ते काही सभासद नेताय, उसाला वापरताय. 10 प्रकारची बाय प्रॉडक्ट आपण या ठिकाणी कारखान्याच्या प्रयोगशाळेत तयार करतोय. दरवर्षी जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचं माती आणि पाणी परीक्षण करतोय. गेल्या 5 वर्षामध्ये 10,000 पेक्षा अधिक शेतकऱ्यांना आपण माती आणि पाणी परीक्षण करून दिलेलं आहे. तुमच्या जमिनीची आरोग्य पत्रिका, जसं आपण रक्त लघवी तपासून डॉक्टर ट्रीटमेंट करतो, तशी जमिनीची तुमची तपासणी करून तुम्हाला सल्ला दिला जातो की काय वापरायचं. हे सगळं कारखाना करतोय. भविष्य काळामध्ये जमिनीमध्ये जी कमतरता आहे मायक्रोन्युट्रिएंटची, ती पण मायक्रोन्युट्रिएंट तयार करण्याचं काम आपल्याला या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून करायचं आहे. ठिबक सिंचनला कारखाना मदत करतो, नवीन रोपं तुम्हाला द्यायला मदत करतो. म्हणजे कशाकरता करतोय?
कंपोस्ट किती दिलं? जवळजवळ 25-30 हजार टन कंपोस्ट तुम्हाला द्यायचं काम कारखाना करतो. उद्देश एवढाच आहे की तुमची जमीन चांगली राहिली. पण दुर्दैवानं आज जमिनीकडं आपल्या सभासदाचं लक्ष नाही, हिरवळीचं खत कोणी वापरत नाही. जे लोक पूर्वी म्हणायचे मोठे मालक असताना की आमच्या गावामध्ये नदीकाठचे लोक विशेष करून म्हणे कॅनलचे दंड काढू नका, होय भाऊ म्हणत होते का नाही? आता तीच नदीकाठचे शेतकरी म्हणते आमच्या रानाला पाणी लागलंय, चर काढून द्या. फार काळ गेलेला नाही, 15 वर्षच गेलेली आहे, 20 वर्ष. कुठल्या कुठं स्थित्यंतर घडलंय बघा. जमिनीला पाणी लागलंय, चर.